भूमितीमधील आयत यावरती एक उदाहरण आहे. आयताच्या संलग्न बाजूंचे गुणोत्तर 5:12 आहे. जर आयताचा परिमिती 34 सेमी असेल तर त्याच्या कर्णाची लांबी किती असेल? पर्याय दिलेत 13 सेमी, 2 12 सेमी, 3 11 सेमी, 4 10 सेमी. स्पष्टीकरण बघूया आपण. आयताचे बाजू 5 आणि 12, त्याची परिमिती काढायची तर त्याची सूत्र आहे 2 गुणिले बाजू. मग 2 गुणिले बाजू म्हणल्यावर एक बाजू 5 आहे आणि एक बाजू 12 आहे, म्हणजे 12 आणि 5 17, 17 गुणिले 2 म्हणजे 34, 34 भागिले 2 17. आयताची बाजू एक आहे 5 सेमी आणि दुसरी 12 सेमी. तर आपण इथे आयत काढलेला आहे. AB बरोबर 12 सेमी आणि BC बरोबर 5 सेमी आणि आपल्याला कर्ण काढायला सांगितलं आहे. कर्ण म्हणजेच काटकोन त्रिकोण झाला पाहिजे. मग एक बाजू आहे 12 सेमी आणि दुसरी बाजू आहे 5 सेमी आणि कर्ण जो दिला आहे तो कर्ण आहे AC. AC आपल्याला काढायचा आहे. मग पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्णचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, म्हणजेच ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. ACचा वर्ग म्हणजेच कर्णाचा वर्ग बरोबर एक बाजू आहे 12चा वर्ग अधिक दुसरी बाजू 5चा वर्ग. ACचा वर्ग म्हणजेच कर्णाचा वर्ग बरोबर 12चा वर्ग 144 अधिक 5चा वर्ग 25. 12चा वर्ग 144 आणि 25 याची बेरीज होती 169, म्हणजेच 169चं वर्गमूळ आहे ते 13 निघते. म्हणजेच ACचा वर्ग म्हणजेच कर्ण, कर्ण बरोबर 13, म्हणजेच कर्णाची आपल्याला जी लांबी विचारली ती 13 सेमी आहे. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.